नमस्कार. भूमीने ॲडव्होकेट गीतांजलीला चांगलंच उत्तर दिलेलं असतं. ॲडव्होकेट गीतांजलीला भूमी म्हणालेली असते, तुम्ही कितीही प्रयत्न करा, काहीही करा, तरीसुद्धा तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, मी तुम्हाला ही केस कधीच जिंकू देणार नाही, कारण माझी केस मी स्वतः लढणार, मला कोणत्याच वकिलाची गरज नाही. तुम्हाला अजून माहिती नाही ही भूमी महाजन आपल्या मुलीसाठी काय काय करू शकते ते. तुम्ही जर का विचार केलात ना तरीसुद्धा तुम्हाला समजणार नाही, कारण एक आई आपल्या मुलीसाठी कोणत्याही थराला जाऊ शकते. हे ऐकून ॲडव्होकेट गीतांजली म्हणते, तुम्हाला खूपच ओव्हर कॉन्फिडन्स आहे. तेव्हा लगेच भूमी बोलते, याला ओव्हर कॉन्फिडन्स नाही बोलत, तर याला विश्वास बोलतात. मी विश्वासाच्या बळावरती सांगते, मी माझ्या मुलीला माझ्याजवळ घेणारच. अमोली जे काही करते ना ते अमोली चुकीचं करते. अमोलीला एक गोष्ट कळत नाही, ती एका आईपासून तिच्या बाळाला दूर ठेवते आणि काही झालं तरीसुद्धा मी माझ्या बाळाला माझ्यापासून लांब होऊच देणार नाही. तुम्ही कितीही प्रयत्न करा, काहीही करा, तरीसुद्धा मी तुम्हाला धडा शिकवणार म्हणजे शिकवणारच. तेव्हा लगेच ॲडव्होकेट गीतांजली बोलते, ओव्हर कॉन्फिडन्स खूपच आहे, असू देत, मला काही एक फरक पडत नाही. तेव्हा आकाश हसतो आणि आकाश बोलतो, खरंच मला तुमचीच कमाल वाटते, तुम्ही असं कसं काय वागू शकता? मुळात मला तुमच्याकडून ही अपेक्षाच नाही ॲडव्होकेट गीतांजली. खरं तर मी तुम्हाला लाच देण्याचा प्रश्नच नाही, मी तर तुम्हाला भूमीची फाईल दाखवायला आलो होतो, पण तुम्ही मात्र जे काही बोलताय ते चुकीचं आहे. मुळात माझ्या बॅगेत हे पैसे कसे आले तेच मला कळत नाही, पण हे पैसे कुणी ठेवले हे तर मी शोधून काढेनच, पण यापुढे मी तुमच्या इथे कधीच येणार नाही, कारण तुमच्यामध्ये माणुसकी नावाची गोष्टच नाही. ॲडव्होकेट गीतांजली, तुम्हाला जर का माणुसकी असती ना तर तुम्ही एका आईचं मन ओळखू शकला असतात. अहो ती ती अमोली आमच्या बाळाला घेऊन ठेवलंय. खरं सांगायचं तर एक नंबरची खोटारडी बाई आहे ती. आमच्या बाळाला मिळवण्यासाठी नको तेवढी कारस्थानं करतीये, पण त्याला एक गोष्ट कळतच नाही, कितीही काही झालं तरीसुद्धा आईपासून ती कधीच त्या बाळाला लांब करू शकत नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र चांगलाच धक्का ॲडव्होकेट गीतांजलीला बसलेला असतो. ती काहीच बोलत नाही. तेव्हा मात्र लगेच भूमी बोलते, चल आकाश, आपल्याला इथे थांबायची गरज नाही, आपलं उत्तर काय ते यांना नक्कीच समजलंय. तेव्हा मात्र गीतांजली खूपच बघत राहते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की आकाश खूपच चिडचिड करत असतो आणि तो म्हणत असतो, भूमी बघितलंस आपल्या बॅगेमध्ये मुळात पैसे आलेच कसे? तेव्हा भूमी बोलते, आकाश नको त्या गोष्टींचा विचारच करूया नको, खरं सांगायचं तर त्या गोष्टीचा विचार करत बसलो ना तर आपल्या क्षितिजाकडे आपलं दुर्लक्ष होईल. तेव्हा लगेच आकाश म्हणतो, भूमी असं काय बोलतेस तू? भूमी नीट समजून घे तू मी काय बोलतोय ते. त्यावेळेला भूमी बोलते, आकाश तू काय बोलतोयस मला कळतंय, पण आकाश तुला समजतंय का? आपण जर का उगाचच त्या बाईच्या नादाला लागलो तर नको ते होऊन बसेल. तेव्हा लगेच भूमी बोलते, आकाश तुझं म्हणणं काय आहे? म्हणजे आपल्या घरातल्यांनीच आपल्या बॅगेत पैसे ठेवले. तेव्हा लगेच आकाश म्हणतो, मी कोणावरतीही अविश्वास दाखवत नाही, पण आपण तर बॅग आपली घरातूनच आणली ना, म्हटल्यावरती आपल्या बॅगेत पैसे आलेच कुठून हे आपल्याला शोधून काढावेच लागतील. आकाश आणि भूमी घरी आलेले असतात. त्यावेळेला लगेच मोठ्यानी पौर्णिमा बोलते, काय भूमी घेतली का तुझी केस? नाही घेणारच नाही हे मला चांगलंच माहिती होतं. तेव्हा मात्र भूमी कसलाही विचार न करता पौर्णिमाच्या सणसणीत कानाखाली आणते आणि पौर्णिमाला म्हणते, लाज नाही वाटली तुला हे सर्व करताना? पौर्णिमा तू असं का वागतेस? का प्रत्येक वेळेला तू माझ्या मनातून उतरतेस? पौर्णिमा मी तुला कितीतरी वेळा सांगण्याचा प्रयत्न केला, नको पौर्णिमा असं वागू नकोस, पण तू मात्र स्वतःचं तेच खरं करतेस. पौर्णिमा प्लीज नीट समजून घे, आज तू जे काही वागलेस ना ते चुकीचं वागलेस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच पौर्णिमा बोलते, पुरे, मला आता कोणाचं काहीच बोला ऐकायचं नाही. त्यावेळेला आजी बोलते, भूमी नक्की झालंय तरी काय मला सांगशील का? तेव्हा लगेच भूमी बोलते, आकाश सांगूया की नको? त्यावेळेला लगेच आकाश बोलतो, आजी आम्ही आज ॲडव्होकेट गीतांजली यांना भेटण्यासाठी गेलो होतो, पण आमच्या बॅगेमध्ये फाईल नसून त्याच्यामध्ये पैसे ठेवलेले भरून, आणि हे सर्व काम या या पौर्णिमाचंच आहे. खरं तर या पौर्णिमाला जरासुद्धा लाज वाटत नाही. का असं वागतेस तू बाई? किती वेळा सांगायचं तुला, नको असं वागूस, का तू भूमीच्या वाईटावरती उठलेस? तेव्हा लगेच मोठ्यानी पौर्णिमा बोलते, हो मी हिच्या वाईटावरतीच उठलीये, कारण माझ्यासाठी ही मुलगी कधीच महत्त्वाची नाही आणि कधीच नसणार आहे. मुळात मला या मुलीचा खूप राग आलाय, राग एवढा राग आलाय की मी सांगू शकत नाही. जिच्या नवऱ्याने माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं, माझ्या नवऱ्याला जेलमध्ये पाठवलं, त्या बाईला मी कधीच माफ करू शकत नाही.
हे ऐकून मात्र मोठ्यानी जानकी बोलते, पुरे झालं. खरं तर तुझ्याशी कसं वागावं तेच कळत नाही. कधी सुधारणार आहेस तू? अगं बाई, किती वेळा सांगू, आकाशने काही केलेलं नाही तरीसुद्धा सारखं आपलं आकाशवरती संशय घेत असतेस. अगं तो एक ॲक्सिडेंट होता, किती वेळा सांगायचं? तेव्हा पौर्णिमा बोलते, गप्प बस, कितीही काही झालं तरीसुद्धा तुझ्याच नवऱ्याने माझ्या माझ्या नवऱ्याचा जीव घेतलाय आणि त्यासाठी मी गप्प राहणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र पौर्णिमाचा राग बघून भूमी बोलते, पौर्णिमा अगं जरा विचार कर, तू काय वागतेस या गोष्टीचा. किती वेळा पौर्णिमा तुला समजवायचं ग? पौर्णिमा जरा समजून घे प्लीज. तेव्हा मात्र पौर्णिमा बोलते, अजिबात नाही, मला काही एक समजून घ्यायचं नाही, मला सगळं काही कळून चुकलंय. आता तर मला एक गोष्ट कळाली आहे, ती म्हणजे भूमी, काही झालं तरीसुद्धा मी तुझ्या बाळाला तुला मिळूच देणार नाही. तेव्हा मात्र भूमी खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, पौर्णिमा बस, मी सगळं सहन करेन तुझं वागणं, पण हे वागणं मात्र मी तुझं सहन करणार नाही पौर्णिमा. पौर्णिमा तू असं का वागतेस तेच कळत नाही. तेव्हा लगेच पौर्णिमा बोलते, भूमी तू कितीही मला मार, कितीही काही कर, तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेव, मी काहीही झालं तरीसुद्धा माझ्या शब्दावरून हटणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी भूमी बोलते, नाही, ही अशी सुधारणारच नाही, हिला हिची लायकी दाखवलीच पाहिजे. त्यावेळेला लगेच आकाश बोलतो, भूमी शांत हो, आपल्याला कोणाचीही लायकी दाखवायची गरज नाही. भूमी एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा तिला जे वागायचं आहे ते तिला वागू देत, पण तू अशा पद्धतीने वागलेलं मला सहन होणार नाही भूमी. त्यावेळेला भूमी बोलते, आकाश मी सगळं काही सहन करेन, पण माझ्या बाळाच्या मध्ये मध्ये करणाऱ्या या बाईला मात्र मी सोडणार नाही, हिला मात्र हिची योग्य ती लायकी दाखवेनच. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर भूमीला क्षितिजा मिळेल का? कमेंट करून नक्की सांगा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.